मैत्री ही जीवनातील सर्वात सुंदर भेट मानली जाते. ज्याच्या आयुष्यात मित्र नसतात त्याचं आयुष्य खूप कंटाळवाणं असतं असं म्हणतात. कोणालाही लोभ न बाळगता सुखदुःखात आपल्या पाठीशी उभा राहणारा तो मित्र असतो. मित्राचा जीव वाचवण्यासाठी मित्रही आपला जीव धोक्यात घालतो. मैत्रीचं उदाहरण देणारा असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत की एक मुलगा पाण्याच्या जोरदार प्रवाहात कसा बुडत होता, पण त्याच्या मित्रानं त्याला वाचवण्यात कोणतीही कसर सोडली नाही. त्यानं स्वतःच्या जीवाचीही पर्वा केली नाही. मित्राला वाचवण्यासाठी जीव धोक्यात घालणाऱ्या या व्यक्तीचा व्हिडिओ हजारो व्ह्यूज पाहून मिळाले आहेत. यावर नेटिझन्स ही जोरदार कमेंट करत आहेत. सुरुवातीपासूनचा व्हिडिओ पाहता दोन मित्र कालव्यात आंघोळीसाठी आल्याचं दिसून येत आहे. यामध्ये एका मित्रानं खोल पाण्यात आंघोळ करण्यास नकार दिला, मात्र दुसऱ्या मित्राने आंघोळ करण्याचा आग्रह धरल्याने शेवटी पाण्यात उडी मारली. पाण्यात उडी मारताच त्याच्या लक्षात आलं की पाणी खोल असल्याने त्याचा प्रवाहही वेगवान आहे. त्या स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नाही आणि पाण्याच्या प्रवाहाबरोबर तो वाहू लागतो. फ्रेममधले दृश्य पाहता तो मुलगा जोरदार प्रवाहात बुडणार असं वाटतं, मात्र त्याचा मित्र धीर सोडणारा नव्हता. तो ताबडतोब वाऱ्याच्या वेगाने पुढे आला, टॉवेल घेतला आणि पाण्याच्या वरच्या खांबावर बसला. आता तो मित्र त्याच्याजवळ येताच त्यानं टॉवेल आणखी खाली केला आणि व्हिडिओ जे काही दिसतंय ते पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच आनंद होईल. यामध्ये आपण पाहणार आहोत की बुडणाऱ्या मित्राने कसा तरी टॉवेल पकडला. आता मित्रानं सर्व शक्ती वापरून त्याला वर खेचले आणि शेवटी तो त्या मित्राला वाचवण्यात यशस्वी झाला.